नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया 10 वर्षे रोजंदारी तासिक तत्वावरील कर्मचाऱ्यांच्या सेवा शासन सेवेत नियमित करण्याबाबत GR निर्गमित, दिनांक 17/9/2025. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. 10 वर्षे रोजंदारी तासिक तत्वावरील कर्मचाऱ्यांच्या सेवा शासन सेवेत नियमित करण्याबाबत आदिवासी विकास विभाग मार्फत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. आदिवासी विकास विभाग अंतर्गत येणाऱ्या शासकीय आश्रमशाळा वसतिगृहामध्ये रोजंदारी तासिका तत्वावर कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्यांची सेवा ही शासन सेवेत नियमित करण्याबाबत उच्च न्यायालयामध्ये विविध रीट याचिका दाखल करण्यात आलेल्या होत्या. सदर याचिकावर उच्च न्यायालयाकडून वेळोवेळी देण्यात आलेल्या निर्णयाच्या अधीन राहून 10 वर्षे सेवा पूर्ण झालेल्या रोजंदारी तासिका तत्वावरील कर्मचाऱ्यांच्या सेवा ह्या नियमित करण्यास मंजुरी देण्यात आलेली आहे. या अनुषंगाने विभागाकडे प्राप्त यादीमध्ये जे रोजंदारी तासिका तत्वावरील कर्मचारी निकष पूर्ण करीत नाहीत, अशा कर्मचाऱ्यांचे नावे सदर नियमित करण्याच्या यादीमधून वगळण्यात येत आहेत. याबाबत शासन निर्णयामध्ये विभागनिहाय कर्मचाऱ्यांची नावे देण्यात आलेली आहेत. या निर्णयामुळे ज्यांचे 10 वर्षे सेवा पूर्ण झालेले आहेत, अशा कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा प्राप्त झाला आहे. अशाच प्रकारच्या अपडेट करता चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन अपडेटसह. धन्यवाद.